शासनाच्या निर्देशानुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतही मराठी भाषा संवर्धन पंधरवडानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. या पंधरवड्याचा शुभारंभ दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी डोंबिवली पूर्व येथील गावदेवी उद्यानात संपन्न झाला. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे तसेच महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी या उद्यानात उपस्थित असलेल्या नागरिकांना आणि मराठी भाषा पंधरवड्याच्या अनुषंगाने सांस्कृतिक कार्यक्रमाचे बहारदार सादरीकरण करणाऱ्या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना मराठी भाषा संवर्धन पंधरवडानिमित्त शुभेच्छा दिल्या. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यात महापालिका अधिकारी कर्मचाऱ्यांचा देखील जास्तीत जास्त सहभाग वाढावा या दृष्टिकोनातून महापालिकेने अधिकारी व कर्मचारी वर्गासाठी मराठी गीत गायन, मराठी हस्ताक्षर स्पर्धा, चारोळी स्पर्धा आणि महापालिकेच्या शालेय विद्यार्थ्यांसाठी मराठी निबंध स्पर्धा, म्हणी, वाक्प्रचार स्पर्धा इत्यादी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यापैकी एकवीस रोजी आयोजित करण्यात आलेली मराठी गीत गायन स्पर्धा आज दिनांक बावीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या मराठी हस्ताक्षर स्पर्धेस महापालिका अधिकारी कर्मचारी वर्गाने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. मराठी भाषा संवर्धन पंधरवड्याचा सांगता सोहळा दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कल्याण पश्चिम येथील सिटी पार्क येथे संपन्न होणार असल्याची माहिती मराठी भाषा अधिकारी किशोर शेळके यांनी दिली आहे.